नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही Nepal फिरण्यासाठी आलो आहे. तर भारताचा हा मित्रांनो शेजारी देश आणि हिमालयाच्या रांगेमध्ये वसलेला हा नैसर्गिकदृष्ट्या खूप सुंदर असलेला देश. मात्र देशाचे जे मॅनेजमेंट आहे, सरकार आहे, त्या सरकारची जी मानसिकता आहे ती डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं दिसत नाही आहे. या देशातील जनता श्रीमंत आहे, मध्यमवर्गीय आहे, गरीब पण आहे. मात्र सरकारनं रस्ते डेव्हलप किंवा इतर गोष्टी, पूल बांधणे वगैरे किंवा पायाभूत सुविधा वगैरे ह्या गोष्टीमध्ये दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही काठमांडूपासून पोखरा, मित्रांनो काठमांडू ही Nepal ची राजधानी, जवळपास 20 किलोमीटर परिसरामध्ये ह्या काठमांडू ह्या राजधानीचा विस्तार आहे. आणि काठमांडू ते पोखरा, पोखरा हे सगळ्यात डेव्हलप झालेलं खूप सुंदर असं शहर आहे आणि जगातील मॅक्झिमम पर्यटक हे पोखराची पसंती करतात. काठमांडूवरून ती लोकं पोखराची पसंती करतात. आता नवीन पोखराला विमानतळसुद्धा 2 वर्षामध्ये झालेलं आहे. मात्र काठमांडू ते पोखरा हे जवळपास 225 किलोमीटरचं जे अंतर आहे, तर मित्रांनो ह्यामध्ये जवळपास 200 किलोमीटरचा रस्ता हा अतिशय खराब म्हणजे खराब आहे. जवळपास काठमांडू ते पोखरा हे अंतर कव्हर करण्यासाठी मित्रांनो 8 ते 10 तास लागतात म्हणजे लागतातच. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, प्रत्येक 100 मीटरवर, मी हे वाक्य जबाबदारीनं बोलतोय कारण मी ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटला बसून मी हा रस्त्याचा प्रवास केलेला आहे, अतिशय बारीक नजर घालून. तर मित्रांनो, काठमांडू ते पोखरा ह्या रस्त्यावर प्रत्येक 100 मीटरवर मित्रांनो भूस्खलन झालेलं आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे, मात्र एकदम संत गतीनं रस्त्याचं काम चालू आहे. पूर्ण आपण रस्त्यावर जातो की खड्ड्यातून जातो हे काहीच कळत नाही आहे.
जर पाऊस मोठ्या प्रमाणात असेल किंवा पाऊस चालू असेल तर रनिंग जाता जाता आपल्याला भूस्खलन दिसतं की जमीन कशी खाली येत आहे. आणि अशामुळे ह्या नेपाळचा जो विकास आहे तो खुंटलेला आहे, गती मंदावलेली आहे. कारण मुख्य शहर Nepal आणि पोखरा असल्या कारणाने ट्रान्सपोर्ट वगैरे खूप अवघड परिस्थिती आहे नेपाळची. आणि मित्रांनो, तुम्ही पहा, मी आता हा जो व्हिडिओ टाकलेला आहे, जागोजाग जागोजाग खड्डे आणि पाणी आहे. सांडवे किंवा जे प्रवाह आहेत पाण्याचे ते रस्त्यावरूनच चाललेले आहेत मित्रांनो. जेव्हा रस्त्यांचा विकास होतो तेव्हा देश गतिमान होतो. मित्रांनो, भारतामध्ये आपले जे वाहतूक परिवहन मंत्री आहेत, रस्ते डेव्हलप मंत्री आहेत, माननीय श्री नितीन गडकरी साहेब यांचं व्हिजन अतिशय उच्च दर्जाचं आहे. त्यांनी जेव्हा भाजप सरकार आलं तेव्हा देशामध्ये ह्या जवळपास 10-11 वर्षामध्ये खेडोपाडी मुख्य रस्तेसुद्धा अतिशय सुसाट आणि उत्तम दर्जाचे बनवलेले आहेत. रस्त्याचं भारतभर मोठ्या प्रमाणात जाळं विस्तारण्यात आलेलं आहे. त्यामुळे खेडं आणि शहर यामधील अंतर कमी झालं आणि मोठ्या प्रमाणात भारताचा डेव्हलप होत आहे आणि भारत हे विकसित राष्ट्राकडे वाटचाल करत आहे. मात्र Nepal एवढा सुजलाम सुफलाम आहे नैसर्गिकदृष्ट्या, तर फक्त एक पर्यटनावर जरी नेपाळनं 100% लक्ष दिलं तरीसुद्धा हा महाराष्ट्रा एवढा जो Nepal देश आहे त्या Nepal देशाची क्रांती व्हायला वेळ लागणार नाही. फक्त नेपाळनं आपल्या पायाभूत डेव्हलपकडे लक्ष द्यावं आणि स्वतःचा डेव्हलप करावा. इथली माणसं खूप मेहनती आहेत, कष्टाळू आहेत, जिद्दी आहेत. मित्रांनो, Nepal तसं जर बघितलं, मी दुसरे काही ब्लॉग टाकीन तेव्हा तुमच्या लक्षात येईल, तर नेपाळमधील प्रत्येक घरं जवळपास 80% घरं ही डबल मजली आहेत, रंगरंगोटी केलेली आहेत, सुंदर घरं आहेत.
याचा अर्थ नेपाळमधली जी माणसं आहेत ती श्रीमंत आहेत, मध्यमवर्गीय आहेत. मात्र नेपाळचं सरकारच मला खूप आणि खूप गरीब वाटलं. आता गरीब आहे की भ्रष्टाचारी आहे हे मला तेवढा अभ्यास नाही आहे, मात्र मला जे आता दिसलं Nepal फिरताना त्या अनुषंगानं मी किंवा जे नेपाळमधील काही आमच्याशी टाईप झालेले जे गाईड्स होते किंवा नेपाळमधली जी लोकं होती त्यांचा सरळ सरळ आरोप होता की इथलं जे सरकार आहे ते पायाभूत सुविधांसाठी किंवा नेपाळच्या डेव्हलपसाठी काहीच करत नाही. मात्र नेपाळची लोकं खरोखर मेहनती आहेत, पहाडी लोकं खूप सुंदर पण आहेत आणि आपल्या देशाला मित्रांनो ते खूप पुढे घेऊन चाललेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण पर्यटक म्हणून बाहेरून नेपाळला येतो, दुसऱ्या देशातून नेपाळला येतो, आता इंडियामधल्या आणि नेपाळमधल्या करन्सीमध्ये अंतर आहे. भारतातल्या लोकांना काय वाटतं की आपल्या पैशाची व्हॅल्यू जास्त असल्यामुळे Nepal सगळं स्वस्त असेल, परंतु असं नाही आहे मित्रांनो. एक दारू सोडली मित्रांनो, दारूचे रेट काही सोडले तर प्रत्येक वस्तूचे रेट भारतापेक्षा नेपाळमध्ये जवळपास तिप्पट आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथल्या जे ट्रॅव्हल्स आहेत ते ट्रॅव्हल्स खूप महागडं आहे. तर जेव्हा तुम्ही नेपाळमध्ये याल परत पुन्हा, तर माझं तर असं मत आहे तुम्ही नेपाळमध्ये मित्रांनो एक 2 वर्षानंतर यावं, कारण 2 वर्षाच्या पिरियडमध्ये जर रस्त्यांचा डेव्हलप झाला, सगळ्यात महत्त्वाचं Nepal काठमांडू आणि पोखरा ह्याच रस्त्याचा डेव्हलप होणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाकीचे जे शहरामधले रस्ते आहेत ते त्यांनी बनवलेले आहेत, ते खूप सुंदर आहेत. तर हाच रस्त्याचा सगळ्यात मोठा नेपाळच्या दृष्टीने वीक पॉईंट आहे, कारण त्यांच्यासमोर सगळ्यात मोठं चॅलेंज काय असेल तर पहाडी पर्वतरांगा, भूस्खलन, मोठ्या प्रमाणात भूस्खलन, पर्वतरांगा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नेपाळच्या मॅनेजमेंटची, सरकारची मानसिकता ह्या गोष्टीला कारणीभूत आहे आणि त्यांनी तो नेपाळचा चांगल्या पद्धतीनं विकास करावा एवढीच माझी मी त्यांना सल्ला देऊ इच्छितो. मित्रांनो, माझा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या ब्लॉगला, या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो पहा, रस्त्यावरूनच आता जस्ट हे पाणी चाललेलं आहे. एका ओढ्यातून आम्ही गाडी घेऊन चाललो आहे असा भास व्हायला लागला आहे. भास नाही, वास्तव आहे हे समोर बघा. हां.